मराठा आरक्षण टाळण्याचा डाव या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. 2014मध्ये ESBC आरक्षण दिलं निवडणुकीच्या तोंडावर, ते न्यायालयानं स्थगित केलं. 2018मध्ये निवडणुकीच्या तोंडावर <clears throat> सरकारनं आरक्षण दिलं, ते सर्वोच्च न्यायालयानं 5 मे 2021 रोजी फेटाळलं. आता पुन्हा शुक्रे आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि तेही आता न्यायालयात प्रलंबित आहे. म्हणून 50%च्या आतील आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली राज्यभरामध्ये गरजवंत मराठे सातत्यानं आंदोलन करत आहेत. जरांगे पाटलांनी तर अनेक आंदोलन यासाठी केली. साष्टे पिंपळगाव, वडीकाळ्या, भांबेरी, शहागड, अंबड हे आंदोलनं हे 50%च्या आत आरक्षण मिळावं यासाठीच होती. आता असं झालंय की सरकारला आरक्षण द्यायचंय की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. एवढंच नाही तर विरोधी पक्षांना सुद्धा आरक्षण मराठा समाजाला 50%च्या आतून द्यायचंय की नाही अशी शंका या निर्माण झालेली आहे. कारण विरोधी पक्षांनी सुद्धा लोकसभेमध्ये मराठा मतांचा फायदा उचललेला आहे आणि निवडून आल्यावर तोंडातून शब्दसुद्धा त्यांच्या निघत नाही की मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण द्या, असं विरोधी पक्ष देखील त्या या विषयावर काढत नाही. आणि सत्ताधाऱ्यानं तर कार्यक्रमच लावण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी अशी काही मंडळी या विरोधात उभा केलेल्या आहेत. आता असे एक प्रचंड मोठी फौज ही सरकारनं जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात उभा केलेली आहे आणि जरांगे पाटलाचं आंदोलन राजकीय कसं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बार्शीच्या आमदारांनी तर असं सांगितलं की रोहित पवार जरांगे पाटलाच्या सभेच्या अगोदर त्या ठिकाणी जातात, नंतर सभा होते, किंवा रोहित पवार त्यांचा IT media sale चालवतात. हे साफ अत्यंत चुकीचं आहे. हे आंदोलन कोणाच्या दावणीला बांधलेलं नाही आणि रोहित पवाराचा असेल किंवा शरद पवार साहेबांचा असेल, कोणाचाही काडीचा संबंध नाही, कोणाचाच संबंध नाही. हे गरजवंत मराठ्यांचा आरक्षणाचा लढा आहे. कारण यांनी काही दिलं नाही म्हणून हा लढा उभा राहिलेला आहे. त्यामुळं बोलताना थोडंसं तारतम्य जबाबदार व्यक्तीनं जरूर बाळगलं पाहिजे. आणि आता काही पेड आंदोलनं सुरू झालेली आहेत असं मानायला जागा आहे. दुसऱ्या जातीतील लोक, दुसऱ्या प्रांतातील लोक हे इथं येऊन आंदोलन करत आहेत, हे पेड आहेत आणि याला शासनाचं पाठबळ आहे, याचे अनेक पुरावे आता समोर येऊ लागलेले आहेत. किंवा ते पक्षाचे पदाधिकारी होते किंवा आहेत, हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि आता सगळ्यात मोठं म्हणजे इथं बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत हे बार्शीला <coughs> सर्वपक्षीय म्हणजे विधानसभेचं अधिवेशन घ्यावं. कशासाठी? 50%च्या आतील आरक्षण मराठा समाजाला द्यावं का देऊ नये यासाठी घ्यावं. म्हणून बार्शीतील शिवसृष्टीतील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर त्यांनी कालपासनं ठिय्या आंदोलन, 12 तारखेपासनं ठिय्या आंदोलन दिलेलं आहे आणि त्यांचं आंदोलन सकाळी 10 ते संध्याकाळी 6 आहे. आंदोलन असं असतं का? आंदोलन एकदा सुरू झालं तर रात्रंदिवस असतं. ठीक आहे, तो आता तसं ते एक मोठे राजकीय नेते आहेत, त्यांचा सामाजिक चळवळीतून त्यांची राजकीय प्रगती झालेली आहे. मात्र ते अपक्ष आमदार आहेत आणि फडणवीस साहेबांचे लाडके आमदार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मला 4000 कोटींचा निधी सरकारनं दिला. चांगली गोष्ट आहे, विकास झाला पाहिजे, निधी मिळाला पाहिजे. मात्र या सामाजिक आंदोलनाला बदनाम करण्याचं काम कोणीही करू नये अशा प्रकारची विनंती ही समाजाच्या वतीनं करण्यात येते. आणि त्यांनी एक प्रमुख मागणी केली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. मुळात काय झालं माहिती आहे का, आपली मागणी कित्येक दिवसाची की ओबीसीतून आरक्षण द्या. मग आता असं झालं, याला काय म्हणायचं माहिती आहे का, सगळं झाल्यावर मग पुन्हा सुरुवात करायची. जसं एखादं लग्न असतं, सोयरीक जमते, सुपारी फुटते, काय त्यांचं कुंकू टिळा होतो, हळद लागते, लग्न लागतं, त्यांचं ते सगळे विधी पूर्ण होतात, अगदी साडं पूर्ण होतं, नवरी वाटं लावल्या जाते आणि ती तिच्या घरी जाते. पण त्यानंतर असं म्हणलं जातं की आता सोयरीक जुळवायची का, म्हणजे हा कोणता प्रश्न आहे? आता एवढा मोठा अट्टहास कशासाठी? महाराष्ट्रात एवढे मोठे आंदोलनं, एवढे मोठे सभा, एवढे मोठे मोर्चे, एवढ्या मोठ्या शांतता रॅलीज कशासाठी काढल्या? तर 50%च्या आतील आरक्षणावर. आता ते राजकीय पक्ष देतात की नाही हा प्रश्न राजकीय पक्षांचा आहे, ते सत्ताधाऱ्यांचा विरोध येतात, परंतु मराठा समाजाची ती मागणी आहे, ती संवैधानिक आहे, ती न्यायालयात टिकणारी आहे. त्यामुळं ह्याला वेगळं स्वरूप देण्याची आवश्यकता नाही. आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न अत्यंत साधा आहे, सरळ आहे, सोपा आहे. फक्त गरज आहे ती राजकीय इच्छाशक्तीची. कारण न्यायालयानं वारंवार सांगितलं 50%च्या आतच आरक्षण द्या, त्यामुळं त्याला काही अडचणच नाही ना. आणि इतका सोपा आहे की त्याला कुठल्या अधिवेशनाची गरज नाही, इतका सोपा आहे की त्याला फार मोठे हे करण्याची गरज नाही. आता साधा सिंपल प्रश्न आहे. 13 ऑक्टोबर 1967ला OBC यादी झाली, डिक्लेअर झाली, त्या 83 क्रमांकावर कुणबी आहे. कुणबीची तत्सम जात म्हणून 1 जून 2004ला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा त्यात समाविष्ट केले. 18मध्ये पुन्हा त्याचं मॉडिफिकेशन केलं. सरकारनं कॅबिनेटमध्ये एक निर्णय घ्यायचा आणि GR काढायचा आहे, त्यात कॉमा देऊन मराठा कुणबी, कुणबी मराठा, कॉमा मराठा असं करून एक GR काढायचा. विषय संपला, आरक्षण मिळालं, काहीच राहिलं नाही. आणि तसंही आरक्षण मराठ्यांना मिळालेलं आहे, बऱ्याच प्रमाणात प्रश्न सुटलेला आहे, परंतु राहिलेला प्रश्न सोडवा ही मायबाप सरकारकडे मागणी आहे. आणि मायबाप सरकारला हे बीजत घोंगडे ठेवायची काय अशी शंका येऊ लागलेली आहे.
राऊत साहेब सांगतात की हा सूर्य आणि हा जयद्रथ करण्याची आम्हाला सवय आहे, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे असं म्हणतात. मग आम्ही सुद्धा तेच म्हणतो राऊत साहेब की ह्याची गरज नव्हती. बरं, आता राऊत साहेबांनी आता सांगितलं की विशेष अधिवेशन घ्या. या 2019ला अस्तित्वात आलेल्या विधानसभेचे आतापर्यंत 16 अधिवेशनं झाले, 2020मध्ये 4 झाले, 21मध्ये 3 झाले. आता इथं मराठा आरक्षण गेलेलं आहे 21मध्ये, त्यानंतर 22मध्ये 4 झाले, 23मध्ये 3 झाले आणि आता 24मध्ये 2 झाले. मग इतक्या दिवसात राऊत साहेबांना का सुचलं नाही? आताच का निवडणुकीच्या तोंडावर सुचतंय? म्हणजे अगोदर ते काय म्हणत होते की विरोधी पक्षाकडून लिहून आणा. आता हे कुणी लिहून आणायचं नाही आणायचं म्हणजे यांना द्यायचं नाही, सरळ गणित आहे, द्यायचं नाही आणि विरोधी पक्षांनाही पण त्यात काही स्वारस्य नाही, त्यांना मराठा मताचा फायदा घ्यायचा आहे. म्हणून बांधवांनो, एकत्र राहा, एकजूट राहा, आरक्षण मिळणारच आहे, मिळवणारच आहोत. फक्त हे काय आहे, हे टाळण्याचा डाव आहे. आणि राऊत साहेब, आमदार राऊत साहेब सांगतात की आता फक्त 20 दिवस शिल्लक आहेत, आता आचारसंहिता घोषित होणार. मग 20 दिवसात तुम्ही हा घाट घालण्यापेक्षा वाशीत असताना जी अधिसूचना जरांगे पाटलांना दिली ती अंतिम करा. किती साधा प्रश्न आहे, त्याच्यासाठी काय आता अधिवेशनाची गरज आहे? अंतिम करा. म्हणजे हे सगळं थोतांड आहे, यांना आरक्षण द्यायचं की नाही अशी शंका येऊ लागलेली आहे. राजकीय अशा गोष्टीला सगळ्या राजकीय वास येऊ लागलेला आहे आणि याला सत्ताधाऱ्याबरोबरच विरोधी पक्ष देखील तितके जबाबदार आहेत. कारण आता शेवटच्या घटकाला आरक्षण द्यायची वेळ आली आणि हे म्हणता हे सुरुवात केली अबकडापासून. म्हणजे एखादा मुलगा, एखादी मुलगी आता ग्रॅज्युएट झाली, पोस्ट ग्रॅज्युएट झाली, तिला नोकरी लागण्याची वेळ आहे आणि हे तिला अबकड शिकवायला लागले. म्हणजे मराठा आरक्षण मोठ्या पुढे गेलेलं, अत्यंत पुढे गेलं आणि हे म्हणजे आता द्यायचं का नाही, म्हणजे गंभीर प्रश्न आहे. सरकारला हे भिजत घोंगडं ठेवायची की काय अशी शंका येऊ लागलेली आहे.